भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिनांक 31 जुलै 1937 रोजी शिरपूर तालुक्यातील वाघाडी गावामध्ये बैलपोळ्याच्या केस संदर्भात माननीय जिल्हा न्याय दंडाधिकारी यांच्या कोर्टासमोर अपिलावर कामकाज करण्याकरिता आले होते. त्यांची तत्कालीन आंबेडकरी चळवळीचे नेते यांनी विश्रांतीकरिता ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात आत्ताची संदेशभूमी धुळे येथे व्यवस्था केली होती. या ठिकाणी थांबून बाबासाहेबांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य लाभल्यामुळे हा ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात संदेशभूमी बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झाली आहे. या दिवसाचं औचित्य साधून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे प्रत्येक वर्षाला 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता संदेश मेळाव्याचं आयोजन करीत असते. या मेळाव्यामध्ये विविध प्रकारचे प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात येतात. या संपूर्ण कार्यक्रमांच्या आयोजनासंदर्भात रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता संदेशभूमी येथे संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नियोजनपर बैठक आयोजित करण्यात आली आहे. यावर्षी डॉक्टर बाबासाहेबांच्या येण्याला 87 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून विशेष असा कार्यक्रम आयोजित करण्याचा चंग सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बांधला आहे. तरी धुळे शहरातील तमाम आंबेडकरी अनुयायांनी या आयोजन बैठकीसाठी उपस्थित राहावं असं आवाहन anand saindane, अध्यक्ष, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
दिनांक 31 जुलै 1937 रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिरपूर तालुक्यातील वाघाडी गावाच्या बैलपोळ्याच्या केसच्या निमित्तानं धुळ्यामध्ये आले होते आणि त्यांनी जिल्हा न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर जे काही कामकाज केलं होतं, त्या प्रसंगी तात्कालीन जे काही बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचे कार्यकर्ते होते, पुन्हा जे अण्णा लडिंकर असतील, कॅप्टन भीमराव वस्ताद साळुंके असतील किंवा सुखदेव सखाराम केदार बंधू असतील, यांनी सर्वांनी बाबासाहेबांना ज्या ठिकाणी थांबण्याची व्यवस्था केली होती, ज्या ठिकाणी या सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या गप्पा टप्पा आणि संवाद ज्या ठिकाणी झाला, ती जी जी काही भूमी आहे, आता त्या ट्रॅव्हल्स बंगलो म्हणजे आत्ताची संदेशभूमी, या ठिकाणी आम्ही गेल्या 2017पासून या ठिकाणी आम्ही संदेश मेळावा आयोजित करत असतो आणि त्या संदेश मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही समाजामध्ये समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय या तत्वाचा जो काही प्रचार प्रसार बाबासाहेबांनी सांगितलेला आहे किंवा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा जो काही बाबासाहेबांचा संदेश आहे, हा संदेशाला प्रचार प्रसार करण्याकरता आम्ही दरवर्षी सायंकाळी 5 वाजता या संदेशभूमीच्या ठिकाणी आम्ही संदेश मेळावा घेत असतो. त्याचाच भाग म्हणून दिनांक 30 जून रोजी सकाळी 10 वाजता आम्ही संदेशभूमी या ठिकाणी नियोजनाची बैठक आयोजित केलेली आहे. तरी मी आपल्या माध्यमातून संपूर्ण धुळेकर जनतेला जाहीर नम्र निवेदन करतो की आपण या नियोजन बैठकीमध्ये सहभागी व्हावं आणि येत्या 31 जुलै 2024 रोजीच्या संदेश मेळाव्याला मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करावं, ही आपल्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात.